नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या रिव्ह्यूमध्ये. आपला रिव्ह्यू म्हणजे
चांगला बोले.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत एच बी ओची नवीन थ्रिलर मिनी सिरीज Task. ही एक क्राईम ड्रामा आहे ज्याचा आपण रिव्ह्यू बघणार आहोत, ज्यात मार्क रफेलो, टॉम पेल्फ्री आणि ॲडम ड्रायव्हर यांसारखे स्टार आहेत आणि ही वेब सिरीज जिओ हॉटस्टारवर उपलब्ध आहे. तर टास्कमध्ये F B I agent Tom भोवती फिरते, जो सिरीजमध्ये काही गंभीर होम इन्व्हेशन गुन्ह्यांची चौकशी करतो. त्यांचा प्रमुख विरोधक आहे रॉबी, एक सामान्य दिसणारा कुटुंबवत्सल पण अनेक गुंत्यात अडकलेला. मालिकेच्या पहिल्या पाच भागांमध्ये पटकथा, कामकाज जरा संथ वाटते, पण उरलेल्या दोन भागांमध्ये ती उत्कृष्ट अभिनय आणि थरारक बनते. मार्क रफेलो आणि टॉम पेल्फ्रीचा परफॉर्मन्स खूपच तगडा आणि खोलवर जाणारा आहे. दोघांनी त्यांचा अभिनय कारकिर्दीला सर्वश्रेष्ठ कामगिरी दिली आहे. ॲडम ड्रायव्हर यांचं पात्र मनात राहण्यासारखं आहे. दिग्दर्शनाचं आणि सिनेमॅटोग्राफीचं कौतुक आपल्याला करावं लागतं, जे मालिकेच्या हलक्या सुरुवातीपासून मोठ्या उत्कंठेपर्यंत नेतं. थोडक्यात, Task या वेबसिरीजमध्ये दमदार अभिनय, प्रेक्षणीय दिग्दर्शन, पटकथा काहीसा घिसाडघाई आणि संथ, शेवटच्या एपिसोडमध्ये खऱ्या अर्थाने थरार वाटतो. Classic H B O style crime आणि कुटुंबातील गुंतागुंत अशी ही एक वेबसिरीज आपल्याला बघायला मिळते. मालिकेची सुरुवात थोडी धीमी आणि कंटाळवाणी वाटू शकते. पहिल्या चार पाच भागांमध्ये टिपिकल क्राईम ड्रामा असा फ्लेवर जाणवतो. काही ठिकाणी फ्लॅशबॅक, कुटुंबातील समस्या आणि दोन नायकांनी घेतलेल्या मानसिक वळणावर फोकस जरा जास्त वाटू शकतो. मी या Task वेबसिरीजला देईल पाचपैकी साडेतीन स्टार. आपल्याला जर मोठ्या अपेक्षेने पाहावयाची असेल पण स्लो बर्न आणि फॅमिली ड्रामा आवडत असेल तरच तुम्ही ही वेबसिरीज बघा. धन्यवाद. तुम्हाला हा रिव्ह्यू कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. लाईक करायला विसरू नका आणि शेअर करा तुमच्या मित्रांसोबत ज्यांना ही वेबसिरीज बघायची आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.